मुख्यमंत्री केसरीची मानकरी बुलेट छब्या आणि रुस्तुमी हिंदचा मानकरी पण हेलिकॉप्टर बैज्या. गाडी आज पळायला आल्या बेडगला. महेश बोंद्रे सरकार हरिपूर आणि बाळूदादा हजरे शिरूर कर्नाटक. गाडीवान कदाचित रावदादा किंवा बंडाभाऊ असणार. सगळ्या पूर्ण महाराष्ट्राची लाडकी जोडी बुलेट छब्या आणि हेलिकॉप्टर बैज्या. युवराज शिंदे कोल्हापूर घरची जोडणा, सायलेंट वशा आणि सरपंच राजा. गाडीवान शिवादादा. गाडी जनरल गटात पळणार आहे. मालक आहे तो पण हे मालकच आहे रावदादांचं हे. आणि याच्याबरोबर जोडीला पळणार आहे ताशा पाटील म्हैसाळ बंड. आणि पलीकडे आहे बेडग तलाठी छब्या, बंड्या आणि महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांचा पाकड्या. गाडीवान बंडाभाऊ. गाडी बगाडा सुटणार आहे. तांबडा हरण्या आणि सराटी चिमण्या, विजय सराटी यांचा चिमण्या आणि सोनू माने रामपूरवाडी यांचा तांबडा हरण्या. गाडीवान संतू काका. गाडी जनरल गटात पळणार आहे. सावकर केसरीचा मानकरी तांबडा हरण्या, हरण्यासोबत एकसंघाला पळाला. उमेश जाधव पळशी यांची घरची जोडणा जनरल गटात आणि जनरल ब गटात. ही बैल आहेत बंड्या आणि चिमण्या. ही गाडी बगटाला सुटणार आहे. त्यात गाडीवर आहे अक्षय सावळे आणि पाकड्या आणि बैजा. ही गाडी जनरल गटात सुटणार आहे. तर गाडीवान अक्षय सावळे आहे आणि तो मालक आहे उमेश दादा. घरचा साज, एका मालकाची चार बैल. रॉकेट सुंदर्या आणि घालवाड चिमण्या. रॉकेट सुंदर्या मालकांचं नाव आहे
सोनू पारेकर सलगर,
सोनू पारेकर सलगर आणि त्या गजानन फडतारे.
गजानन फडतारे
गाडीवान येसू येसू बसणार ना गाडी बगटाला पळणार आहे गाडी. गाडीचं खास वैशिष्ट्य म्हणजे गाडी आता जवळजवळ 7-8 पाट्या हाय पैरे पडल्या आणि गाडी अजून खात नाही, त्यामुळे अतिशय चांगली अशी गाडी पळते. आणि पुढं भविष्यात पण आपल्याला हे पैरं असं चांगलं पळताना दिसणार. बेडग चितंग्या आणि स्टार वर्षा काननवाडी गाडी पिकअप गाडीला पळणार आहे बगटात. हे पलीकडल्या होंडाचं नाव काय? होंडाचं नाव काय त्या? हरण्या. आणि चितंग्याच्या गाडीत कोण आहे? शिवादादा.
कुठं असते बोल माझा?
पमुथोरात यांचा वशा तासगाव आणि संतोष टेलर अंकले यांचा ब्रेक फेल पाहिजे.
कुठं असते माझा?
गाडी वर सुटणार आहे जनरल गटात. आणि इकडं पलीकडे पण त्यांचीच गाडी आहे, 605 सुंदर्या आणि तो पलीकडला फुल्या, हनुमा जानकर आणि संतोष टेलर. 605 सुंदर्या आणि तो पलीकडला फुल्या. इकडे आला ब्रेक फेल संतोष टेलर. दोन गाड्या आहेत.
गाडी कुठली?
सिद्धिवाडी फायटर पाहिजे
पैशाने.
आणि तो पलीकडला बिल्लवडी सागर पाटील यांचा पाहिजे. गाडी बघायला सुटणार आहे. गाडीवान संजय नागरगाव.
दोरी टाईट बांध बनव रे खाली.
हा
अरे
काय माहित नाही, सगळ्यात खाली या कोपऱ्याला. घेरडी विठ्ठल खरात बापू घरची जोडणार, घरचा साज पळणार आहे. टोको पाहिजे आणि चिमण्या. गाडीवान सिद्धिवाडी बंडामामा. गाडी जनरल गटात सुटणार आहे. तर डॉक्टर साहेब आहेत, कुसगाव डॉक्टर, यांचा बैल चिमण्या, यांच्याकडनं विठ्ठल बापूंनी घेतलेला. पमुतोरात आणि ही बनपुरी फुल्या आणि खुसगाव डॉक्टर छब्या. गाडी कुठं बघायलाच ना जनरलला बघायला. आणि गाडीवान कोण आहे त्याचं? येसू आजार. एक अलीकडला हे जंगम साहेबांचं आहे, पळवा पट्टणकुडीला पळलेलं. आणि पलीकडलं जयसिंग यमकर सोन्या. गाडी बघाटात पळणार आहे. बघायला पळणार आहे जनरलला बघाटाला. गाडीवान कोण आहे? सतीश अप्पा. किंग छब्या आणि पलीकडलं कॅडबरी, एरंडोली कॅडबरी. गाडीत कोण आहे? गाडीत कोण असणार?
गाडीत या नितीन महाराज.
नितीन महाराज. कुठं जनरलला असणार बघा? जनरललाच असणार. जनरल गटात गाडी पळणार आहे. किंग छब्या आणि कॅडबरी. शिवा शिवपूर स्वतः गाडीवान स्वतः मालक. बेडग चित्रे आणि रांजणी पुल्या. गाडी जनरल गटाला पळणार आहे. गाडीवान कोण आहे? गाडीवान दिलीप बोरशे.
राजू एलगार सर्जा आणि ते भाऊदादा आजारे वॉन्टेड गाणी. गाडी बघायला ना दुसऱ्या दुसऱ्या शरद पाटील बटलर आणि तो बाबाजारी. गाडी बघायला पळणार आहे.